पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमोल मेश्राम हे दररोज पहाटे नाशिक पुणे महामार्गावरील गुरुद्वाराजवळमध्ये पूजा अर्चा आणि सेवा करण्यासाठी जात असत आज पहाटेच्या सुमारास नेहमीप्रमाणे गुरुद्वाराच्या दिशेने निघाले असता दुचाकीवरून आलेल्या दोघा तरुणांनी त्यांना अडवले दोघांपैकी एक कुणाल सौदे आणि अमन शर्मा यांनी जुन्या प्रॉपर्टीच्या वादातून मेश्राम यांच्यावर धारधार शस्त्रांनी हल्ला चढवला स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करताना मेश्राम यांनी वार हातावर झेलले मात्र प्रचंड रक्तस्रावामुळे त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला यानंतर हल्लेखोर पसार झाले उपनगर पोलिस आणि क्राईम युनिटने संयुक्तरित्या तपास सुरू केला सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे चार तासाच्या आत दोघा हल्लेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतले मेश्राम आणि कुणाल सौदे यांच्यात प्रॉपर्टी संदर्भात जुना वाद होता या वादातून ही हत्या झाल्याचं समोर आलंय तर अमन शर्मा हा इयत्ता बारावीचा विद्यार्थी असून त्यानंही या गटात सहभाग घेतल्याचं तपासात निष्पन्न झालंय या प्रकरणी या प्रकरणी उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली आज पहाटेच्या सुमारास पोलीस स्टेशन उपनगरच्या हद्दीमध्ये चव्हाणमळा इथे जयभवानी रोडवरती एक घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये यातला मयत अमोल मेश्राम याला त्या दो ठिकाणी या दोन इस्मांनी प्रॉपर्टीच्या एका ठिकाणच्या वादातून त्याला त्या ठिकाणी चॉपरने त्याच्या हातावरती वार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अतिरिक्त होऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे यामधल्या दोन आरोपींना आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली देखील दिलेली आहे याच्यामध्ये एका आरोपीचं जे नाव आहे ते आहे अमन शर्मा आणि दुसरा जो आहे तो कुणाल सौदे चकृतदर्शिने आतापर्यंत प्राथमिक तपासानुसार त्याच्यामध्ये जो यातला मयत आहे त्याचे आणि यातला कुणाल सोदे जो आहे त्याचे काही प्रॉपर्टीच्या अनुषंगाने काही वादविवाद होते याच्यावरून त्याने हा प्रकार केलेला आहे असे दिसून येत आहे मात्र याच्यामध्ये अधिक आणखी सखोल तपास आम्ही करत आहोत आणि याच्यामधला जो दुसरा आरोपी आहे तो शिक्षण घेत आहे त्याच्यामुळे त्याची देखील शिक्षणाची देखील पार्श्वभूमी आहे अशी एकंदरीत आतापर्यंत माहिती आहे तो मयत पुढे तो मयत जो आहे तो नेहमी त्या ठिकाणी गुरुद्वाराला त्या ठिकाणी त्याची सेवा देण्यासाठी तो जात असायचा त्यानुसार तो नेहमीप्रमाणे तो आज देखील जात होता आणि त्यातून तो येत जात असताना त्या ठिकाणी सदरची घटना घडलेली आहे अद्यापपर्यंत असं काही निष्पन्न झालेलं नाही याच्या बाबतीत अधिक तपास आम्ही त्या ठिकाणी करत आहोत आज नाशिक शहरात दिवसभरात दोन खुणांच्या घटना झाल्यामुळे शहरात खळबळ उडाली आहे गुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक